सारस्वत लेआउट परिसरासह प्रभाग क्रमांक अठरा मधील प्रभाग रचनेवरून नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. ओमप्रकाश तिवारी, मुख्य प्रवक्ते, शहर काँग्रेस समिती यवतमाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक नागरिकांनी यवतमाळ नगर परिषदेकडे औपचारिक तक्रार दाखल केली आहे. निवेदनात म्हटले आहे की सध्या प्रभाग रचना, लोकसंख्या आणि मतदार संख्या यामध्ये असमतोल निर्माण करणारी तसेच रस्ते, नैसर्गिक सीमारेषा व स्थानिक सोयी सुविधांचा विचार न करता मनमानी पद्धतीने आखण्यात आली आहे. यामुळे नागरिकांच्या हितावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. नागरिकांनी नगर परिषदेला मागणी केली आहे की सदर रचना रद्द करून नवीन व न्याय प्रभाग रचना करण्यात यावी. त्यांनी नमूद केले की प्रभाग रचना करताना नियम व कायदेशीर निकषांचे पालन केलेले नाही, त्यामुळे सुधारित रचनेची आवश्यकता आहे.
निवडणूक आयोग अधिनियम एकोणीसशे एकसष्ट तसेच शासन निर्णय शहरी विभाग च्या अंतर्गत जे नियमानुसार प्रभाग रचना केली पाहिजे त्याचा कुठेही नगरपालिकेकडून किंवा निवडणूक आयोगाकडून लक्ष देण्यात आलेलं नाही आहे. जे नैसर्गिक प्रभाग रचना करावे लागते आपल्याला, नैसर्गिक सीमा व विभागांचा विचार करणे आवश्यक असून सुद्धा कोणत्याच प्रकारचा विचार केलेला नाही आहे आणि यांनी प्रभाग रचना केलेली आहे. त्याचाच आमचा प्रभागामध्ये प्रभाग रचना पूर्ण बिघडलेली आहे आणि एकाच प्रभागामध्ये प्रभागामध्ये एकाच घरांमध्ये एक घर दोन दोन ठिकाणी गेलेले आहे. म्हणजे एकाच घरामध्ये दोन भाऊ असणारे दोघांचे मतदान दोन दोन म वेगवेगळ्या विविध प्रभागामध्ये जाण्याची इथं हे अशा प्रकारची रचना केलेली आहे नगर परिषदनं. तर आम्ही सारस्वत नगर प्रभाग क्रमांक अठराचे रहिवासी असून तिथं नगर परिषद मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार करण्यासाठी आलेलो आहे का जे नियमाप्रमाणे नैसर्गिक रचनेचा जे निकष आहे त्या अनुषंगाने आमच्या प्रभागची रचना करण्यात यावी आणि फेर तपासणी करूनच पुढील प्रभागची रचना करून समोर निवडणूकचे काम घेऊन जाण्यात यावे.
maharashtra TV twenty four करिता अक्रम दिवान, यवतमाळ.